डेमोक्रॅटिक रिपब्लिकन ऑफ काँगोमधून परतणारा एक प्रवासी विमानतळावर उतरला. आफ्रिकेतून आलेल्या या व्यक्तीच्या बॅगमध्ये सुरक्षा कर्मचाऱ्यांना काहीतरी विचित्र दिसलं, तेव्हा त्यांनी स्निफर डॉगला बॅगचा वास घेण्यास सांगितलं. वास घेताच अचानक कुत्रा जोरजोरात भुंकू लागला. बॅगपासून तो लांब पळत भुंकू लागला. त्यामुळे त्याच्यात नक्कीच काहीतरी गडबड असल्याचं सुरक्षा कर्मचाऱ्यांना समजलं. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM news मराठीला जरूर सबस्क्राईब करा. असोसिएटेड प्रेस या वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार अमेरिकेतील बोस्टनमध्ये नुकतीच एक अशी घटना घडली, ज्याने तिथे उपस्थित सुरक्षा कर्मचारी चांगलेच हादरून गेले. आफ्रिकेतील काँगोमधून परतणारा एक प्रवासी बोस्टन लोगन विमानतळावर उतरला. आफ्रिकेतून आलेल्या या व्यक्तीच्या बॅगकडे पाहताच काहीतरी गडबड असल्याचं सुरक्षा कर्मचाऱ्यांना वाटलं. तेव्हा त्यांनी स्निफर डॉगला बॅगचा वास दिला. वास घेताच कुत्रा भुंकू लागला. याबाबत विचारलं असता त्या व्यक्तीनं सांगितलं की पिशवीत सुखे मासे आहेत जे त्याला खायचे आहेत. मात्र बॅग उघडल्यावर सुरक्षा कर्मचारीही हादरले. त्या पिशवीत 4 मेलेली माकडं होती जी सुकलेली होती, म्हणजे त्यांचं शरीर डिहायड्रेटेड झालं होतं. प्रवाशानं सांगितलं की त्याने त्या माकडांना खाण्यासाठी सोबत आणलं होतं. सीमा शुल्क आणि सीमा संरक्षण विभागाच्या प्रवक्त्याने याबाबत माहिती दिली. अमेरिकेत वन्य प्राण्यांच्या कच्च्या किंवा कमी प्रक्रिया केलेल्या मांसावर बंदी आहे, कारण ते देशात रोग पसरवू शकतात. त्याला अमेरिकेत बुशमीट म्हणतात. बुशमीटमध्ये जंतू वाहून येऊ शकतात जे इबोला विषाणूसारखे गंभीर रोग पसरवू शकतात. प्रवक्त्याने सांगितलं की त्या व्यक्तीवर कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही, परंतु त्याचं सामान जप्त करण्यात आले आणि अधिकारी 4 किलो बुशमीट नष्ट करण्यासाठी त्याच्यासोबत घेऊन गेले.